तथागत गौतम बुद्ध यांचे नाव जरी उच्चारले तरी मनाला शांती लाभते. आयुष्यातील सर्व सुख त्यांच्या पायाशी असताना जगाला दुःख का आहे, दुःखाचे मूळ काय आहे हे शोधण्यासाठी त्यांनी सर्व ऐश्वर्याचा त्याग केला. वैशाखी पौर्णिमेलाच तथागतांना ज्ञानप्राप्ती होऊन त्यांनी अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारा बौद्ध धर्म दिला. तथागतांच्या प्रेरणादायी विचारांचा आयुष्यात अंगीकार केला तर निश्चितच मनाला शांती मिळू शकते. चला तर मग मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांचे काही प्रेरणादायी विचार ऐकूयात. पाण्याकडून हे शिका. जोराच्या लाटेने कदाचित झुडुपं विखुरली जाऊ शकतात, पण समुद्राची खोली शांत असते, त्यामुळे शांत राहायला शिका. तुम्ही तीच गोष्ट गमावता ज्या गोष्टीला तुम्ही सर्वात जास्त चिकटून राहता. भूतकाळ आधीच निघून गेला आहे, भविष्यकाळाबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही. मग भूतकाळ आणि भविष्यकाळाचा विचार न करता वर्तमान काळात जगायला शिका. तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे, कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे जी वेळ मिळाली आहे तिचा व्यवस्थित उपयोग करा. जीभ ही एका धारदार सुईप्रमाणे असते. त्यातून आलेले शब्द हे घायाळ करतात पण रक्ताचा सडा घालत नाहीत, इतकाच फरक आहे. ज्याचे हजारो माणसांवर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जातात किंवा त्यांच्या नसण्याने दुःख होत असते, पण ज्याचे कुणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास होत नाही. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे, पण तुम्ही त्यांच्याशी त्यांच्याशी कसे वागतात हे मात्र तुमचे कर्म आहेत. त्यामुळे कोणाशीही वागताना चांगलेच वागा. दुःख हे टाळता येण्याजोगे अजिबात नाही, पण त्यामध्ये किती रमून राहायचे हे आपल्या हातात आहे. प्रत्येक गोष्टीचा जसा आरंभ असतो त्याचप्रमाणे त्याचा शेवटही असतो. ही गोष्ट तुम्ही नेहमी मनात ठेवली की तुमच्या मनाला नक्कीच शांतता मिळेल. दुःखाचे मूळ कारण हे आसक्ती आहे. तुम्ही कोणाशी तरी खूपच जोडले गेलेले असता, त्यामुळेच तुम्हाला दुःख अधिक होते. आपल्या आयुष्याची दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. त्यामुळे आहे त्यात आनंद मानायला शिका. तथागतांच्या अनमोल विचारांपैकी कणभरच विचार सांगण्याचा आज मी तुम्हाला प्रयत्न केला आहे. वैशाखी पौर्णिमेनिमित्त सर्वांना बुद्धमय शुभेच्छा.
धन्यवाद मित्रांनो. आजचे हे तथागत गौतम बुद्धांचे विचार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.